नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडीत कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा पुणे गुलटेकडीचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर लाल कांदा पुणे गुलटेकडीमध्ये आहे. तर आवक आहे पंधरा हजार सातशे दोन क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात पुणे गुलटेकडीमध्ये बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडीत कमीत कमी दर चौदाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव पुणे गुलटेकडीत एकवीसशे रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.